नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे नव्वद कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सरासरी कांदे एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर मुंबई येथे आज गोळा साईज कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. ॲव्हरेज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. चोपडा कांदा सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि बदला कांद्याला दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.